बहुसंख्येने असलेल्या मराठा समाजाचं मंदिर आहे, त्यांचं सगळ्याच प्रकारचं सामाजिक जीवन आहे, पण या चार लोकांना एकदम गुलामगिरी आणि जनावरासारखी वागणूक दिली जाते, मारलं जातं, ॲट्रॉसिटी झाल्यावर मिरवणूक काढली जाते आणि पुन्हा लाईट बंद करून त्यांच्यावरती हल्ला केला जातो. कधीही त्या ठिकाणी हत्याकांड होऊन राज्य वेठीस धरलं जाईल एवढी गंभीर स्थिती. एवढं होऊन सुद्धा आतापर्यंत तिथं एस पी आणि जिल्हाधिकारी किंवा आपल्या स्तरावर शांतता कमिटीची बैठक झालेली नाही. ती बैठक झाली पाहिजे, सामाजिक सलोखा राहिला पाहिजे. त्या लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी इन्व्हॉल्ड होऊन तिथं एक समाज मंदिर दिलं पाहिजे. आणि या जागेची त्या लोकांनी जिथं आपल्या तहसील समोर आंदोलन केलं, त्याच्यानंतर मोजमाप करण्याचा आदेश काढला. मोजमाप सुद्धा यांना विश्वासात घेऊन झालं नाही. समाज मंदिरातलं ते दानपेटी फोडून पन्नास हजार रुपये त्या लोकांना देऊन ते मोजमापाचा सुद्धा भ्रष्टाचार केला. विश्वासात घेऊन ती मोजणी झाली नाही. चार दिवस झालं मोजणी होऊन तरी त्याचा अहवाल येत नाही. मोजणी होऊन त्याच्यात ही जमीन दलितांची असेल तर त्यांच्या ताब्यात द्यावी अशा प्रकारचं त्यांना पत्र दिलंय, तरी सुद्धा त्याच्यावरती इम्प्लिमेंट नाही. आज हे लोक गाव सोडून जाण्याच्या उंबरठ्यावरती आहेत, भयभीत झालेले आहेत, घर लावून बसतायत आणि अंधारामध्ये हल्ला झाल्यावर पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलीस म्हणतोय की व्हिडिओ का केला नाही? तुमच्या दारात समोर दगडफेक करत असल्यावर कोण महिला बाहेरून व्हिडिओ काढणार आहे? जीव तर वाचवेल, असे उत्तर पोलीस स्टेशन कडून मिळतात. म्हणजे पोलीस यंत्रणेच्या स्तरावर गावामध्ये त्यांना पूर्ण पॅक केलेलं आहे. म्हणून आमची याच्यात स्ट्रॉंग भूमिका आहे की हा मुद्दा राज्यव्यापी झालेला आहे. तिथं निळा झेंडा आणि मोजणी करून जे जे अतिक्रमण असेल बेकायदेशीर ते काढण्यात यावं. जे मंदिर आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्याची ट्रस्ट आहे का, धर्मादायकडे नोंदणी आहे का, की उगाच दादागिरीवरती चालू आहे, त्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे. आणि याच्यामध्ये मुख्य आरोपी सरपंच आहे, त्याच्यामुळं ती ग्रामपंचायत तात्काळ बरखास्त झाली पाहिजे. एवढंच नाही, महिलांना मारहाण झाली आणि त्याच्यात विनयभंग झाला आहे, व्हिडिओ सुद्धा आहे, तीनशे चोपन्न त्याच्यात ॲडिशनल झालं पाहिजे त्या एफ I आरमध्ये. ही सुद्धा आमची यात भूमिका आहे. मोजणीचा अहवाल लवकर सादर करून तो झेंडा आजच्या तारखेला लावून देतो तसं आपल्या आधीच्या तहसीलदारांनी सांगितलं होतं, आज लावला नाही. तो चार दिवसात तरी तुम्ही तुमच्या स्तरावरती सगळी जागा तपासून लावून देऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन, आमचा काय त्याच्यामध्ये मोठं नाही की त्यातून दंगल घडावी, सामाजिक सलोखा बिघडावा, तर असं इनिशियल घेणारं तुम्ही जर अधिकारी म्हणून पुढे आला तर खऱ्या अर्थाने ते गाव टिकल, नाही तर तिथं काहीतरी घडणार. आता तिथं सामाजिक बहिष्कार टाकलेला आहे, वरवर बहिष्कार उठवलाय, पण जमिनी शेतात जाऊ देत नाही.
चिकनवाल्याला सांगितलं चिकन देऊ नको, दुधावाल्याला सांगितलं दूध देऊ नको. म्हणजे आतून त्यांना पुन्हा एक गुपित बहिष्काराची स्थिती आता सुरू आहे. मी आता गावातून जाऊन आलेलो आहे. अशा प्रकारे संतापजनक आहे. डीपी कोण बंद करतंय, एका वेळेला त्या ठिकाणी त्या टायमिंगला डीपी जवळ किती मोबाईल ऍक्टिव्ह आहेत या आपल्याला तपास करायला वेळ जाणार नाही, पण ते करत नाही यंत्रणा. हे खोडसाळपणा कोण करतंय? आणि आज हे सहज वाटतंय, पण यातून मोठी घटना घडली तर राज्य विचलित करणार आहे. आज हा मुद्दा राज्याच्या पटलावर आहे आणि व्हिडिओ येतात की समाजाच्या काही महिला मार खातायत, जातीचा त्या ठिकाणी उद्रेक केला जातोय, स्टेटस व्हायरल केले जात आहेत. हे खूप गंभीर आहे. म्हणजे आजही आम्हाला माणूस म्हणून जगता येत नाही आणि आमचं सामाजिक स्वातंत्र्य जे ते हिरावून घेतलेलं आहे. आम्हाला मोर्चा आणि आंदोलन याच्यात काढायची वेळ येऊ नये. आपण तत्काळ त्याचा सगळा मोजणीचा अहवाल घेऊन या दोन तीन दिवसात त्या ठिकाणी झेंडा लावून त्या सगळ्या ग्रामपंचायतच्या संदर्भात सगळी चौकशी करून दलित वस्ती सुधार योजनेचा जी निधी जिथं लागलाय, दलितांची जी जमीन आहे ती त्यांना मिळाली पाहिजे आणि अतिक्रमण तिथं हटलं पाहिजे आणि तिथं चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग भूमिका आपण घेतली पाहिजे, हीच आमच्या या माध्यमातून मागणी आहे. आपण तात्काळ तिथं व्हिजिट करावी उद्या किंवा आज, आणि त्याच्यामध्ये समाजाला आमचा आधार मिळेल की प्रशासन तरी आमच्या बाजूने येईल. फोटो.